बुडणार नाही तास, आता शाळेतच मिळणार पास. शाळा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शाळेतच एसटीचा पास मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने हा निर्णय घेतलेला आहे. केवळ 33% रक्कम भरून विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरामध्ये एसटीचा पास मिळतोय. शिवाय शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत पासाचं वितरण केलं जातं आणि आता हा पास शाळेतच मिळणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय की कधी कधी पास काढताना खूप मोठी लाईन असते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ हा बऱ्याचदा तिथे जातो आणि तास बुडतो आणि आता ही खूप चांगली सोय शासनाने करून दिलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती.
हो, नक्कीच. खरं तर एका गावातून दुसऱ्या गावात शिक्षणासाठी जाणारे विद्यार्थी असतील किंवा तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी रोज जाये करणारे जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी ही महत्वाची बातमी आहे. खरं तर हे जाये करणारे विद्यार्थी जे आहेत ते ST महामंडळाच्या बसेसमधून ये जा करत असतात आणि शिक्षणासाठी शासनाकडून जे आहे ते 33% सवलतीच्या दरात पास दिला जातो. तर 12वी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या मुलींसाठी, विद्यार्थिनींसाठी जे आहे ते अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत मोफत पास दिला जातो. परंतु हे पास काढण्यासाठी जे आहे ते आगार व्यवस्थापकांच्या कार्यालयासमोर लांबच लांब रांगा लागलेल्या दिसून येतात. खरं तर यासाठी तासोन तास लाईनला उभं राहावं लागतं आपण म्हणताय तसं. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असतं, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक तास बुडत असतात आणि याचाच विचार करून आता राज्य मार्ग महामंडळाने जे आहे ते निर्णय घेतलेला आहे की यापुढे विद्यार्थ्यांना जे आहे ते ST चे पास हे शाळेतच वितरित करण्यात येतील आणि त्यासाठी ST महामंडळांकडून विशेष कर्मचाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि येत्या मंगळवारपासून ही सगळी जी यंत्रणा आहे ती कामाला लागेल आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांना आता पास मिळणार आहेत आणि ते देखील शाळेतच पास मिळणार आहेत.
जी, अगदीच अजिंक्य, खूप स्तुत्य उपक्रम हा शासनाने राबवलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.